नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेमा विश्वात चर्चा रंगलेली पाहायला मिळाली ती म्हणजे बिग बॉस फेम आणि social media influencer Konkanheartedgirl Ankita Walawalkar हिच्या लग्नाची. आता लग्नानंतर अंकिता तिच्या सासरी गेली आहे. कुणाल भगत हा मूळचा रायगड जिल्ह्यातील माणगाव येथील आहे. लग्नानंतर आता कुणाल अंकिताला मालवणहून घेऊन घरी परतला आहे. सासरी येताच अंकिताचे जोरदार स्वागत झाले असल्याचं पाहायला मिळत आहे. याचे फोटो आणि व्हिडिओ अंकिताने तिच्या सोशल मीडियावर शेअर केले आहेत. माणगावच्या घरी गृहप्रवेश असं कॅप्शन देत अंकिताने व्हिडिओ आणि फोटो शेअर केले आहेत. या फोटो आणि व्हिडिओमध्ये अंकिता व कुणालच्या गृहप्रवेशावेळची खास झलक पाहायला मिळत आहे. शिवाय दोघांचे उखाणेही लक्षवेधी ठरत आहे. गृहप्रवेशासाठी अंकिताच्या सासरी फुलांच्या पायघड्या घालवण्यात आलेल्या पाहायला मिळाल्या. इतकंच नाही तर दिव्यांची रोषणाईही केलेली पाहायला मिळाली. तसेच या व्हिडिओमध्ये घरी येताच अंकिता व कुणाल यांची नजर काढण्यात आलेली पाहायला मिळाली आणि औक्षण करून त्यांचं स्वागत केलं. गृहप्रवेशावेळी अंकिताने कुणालसाठी खास उखाणा घेतला. अंकिता म्हणाली, सागर किनारी जुळल्या गाठी, कुणालचं नाव घेते सात जन्मासाठी. यावर सगळ्यांनी अंकिताचं टाळ्या वाजवत कौतुक केलं. तर गृहप्रवेशावेळी कुणालनेही अंकितासाठी खास उखाणा घेतला. कुणाल म्हणाला, सरीवर सरी पावसाच्या सरी, अंकिताच माझी कोकणपरी. कुणालचा हा उखाणाही साऱ्यांना आवडला. त्यानंतर माप ओलांडत अंकिताने घरात गृहप्रवेश केला. त्यानंतर आजूबाजूच्या लहान मुलांनी अंकितासमोर सेल्फीसाठी घोळका केलेला पाहायला मिळाला. हा व्हिडिओ पाहून अंकिताने सासरी जाताच साऱ्यांची मनं जिंकली आणि ती खूप आनंदी असलेली पाहायला मिळाली.